कोणी पण बनवेल असा खमंग ढोकळा. त्याच्यासाठी मी घेतलेले आहे 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी रवा आणि ते मिक्स करून घ्यायचे आहे ताकामध्ये. तुम्ही म्हणाल की ताकात का, पण तीच तर खरीच ट्रिक आहे. त्यामुळे आपला ढोकळा टम असा फुगतो आणि मऊ लुसलुसीत असा होतो. गॅसवर एका पातेल्यात पाणी ठेवून एका डब्याला तेल लावून घ्यायचे व आपले मिश्रण जे आहे त्याच्यात तुम्ही थोडासा खाता सोडा किंवा इनो पावडर टाकू शकता व चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे व नंतर ते मिश्रण 2 मिनिट एकाच रेषेत फिरवत राहायचे. त्याच्यामुळे जाळी तयार होते व आपला ढोकळा फुगतो. नंतर तो डब्बा पातेल्यामध्ये पक्कडच्या साहाय्याने ठेवून द्या व झाकण ठेवून द्या. थोडा वेळ थांबा, लगेच नका पाहू. नंतर 5 ते 10 मिनिटांनी झाकण उघडून मग चाकूच्या साहाय्याने किंवा चम्मच याने त्याच्या मधोमध पोटात टाकून पाहायचे. चाकूला काहीच लागले नाही म्हणजेच आपला ढोकळा तयार आहे. थोडा थंड करून घेऊ आणि फोडणीला एक पळीभर तेल टाकून घेऊ. तो जोपर्यंत तेल गरम होत आहे तोपर्यंत एक लाईक करून द्या. आणि जो ढोकळा डब्यात होता त्याला बाहेर व्यवस्थित काढून घ्या व तुमच्या आवडीनुसार कोणत्या पण शेपमध्ये कट करून घ्या. तेल गरम झालेच आहे तर मग 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरे, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर आणि 2-4 मिरची कापून टाका. थोडा वेळ परतून घ्या. नंतर तुम्ही पाहू शकता आपला ढोकळा किती मस्तपैकी फुगला आहे आणि मऊ पण झालेला आहे. थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून घ्या. 2 चम्मच साखर टाकून घ्या. थोडा वेळ राहू द्या व नंतर कापलेला जो ढोकळा आहे त्याच्यावरती व्यवस्थितपणे टाका. आणि मग काय, नजर उतरवण्यासाठी तर कोथिंबीर ही हवीच ना. आणि सर्वात शेवटी थोडीशी शेव टाका आणि काय मग तयार आहे आपला टम्म असा फुगणारा ढोकळा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि हो, आपण आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत बाय.